सूर्य मावळत होता आणि नारंगी रंगाची उष्णता आकाशात पसरली होती. गावाला लागून असलेल्या शेतातून गुरे घराकडे परतत होती आणि त्यांच्या गळ्यातल्या घंटांचा मधुर आवाज सर्वत्र ऐकू येत होता. याच वेळी वडाच्या पारावर बसून मीरा तिच्या आईच्या रमाबाईच्या डोळ्यात एक वेगळीच चमक पाहत होती. मीरा अजून लहान होती, साधारण आठ वर्षाची. तिला खेळायला, बागडायला खूप आवडायचे. अभ्यासात तिचे मन थोडे कमीच लागायचे. रमाबाईंना हे माहीत होते, पण त्या कधीही मीराला रागवत नसत. त्या नेहमी म्हणायच्या, पोरी, शिक्षण हे आपल्यासोबत आयुष्यभर राहतं. कोणीही ते आपल्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. आज मीरा शाळेतून घरी आली होती आणि ती खूप उदास होती. तिने गणिताच्या परीक्षेत कमी गुण मिळवले होते. तिला वाटले आई ओरडेल, पण रमाबाईंनी तिला जवळ घेतले आणि तिच्या केसावरून हात फिरवला. काय झालं ग माझ्या सोन्याला? रमाबाईंनी विचारले. मीराने रडत रडत सर्व सांगितले. आई, मला गणित कळतच नाही, मी नापास झाले तर? रमाबाई हसल्या. असं काही नाही बाळा, प्रयत्नांती परमेश्वर. एक गोष्ट लक्षात ठेव, कोणतीही गोष्ट अवघड नसते. आपण प्रयत्नच करत नाही म्हणून ती अवघड वाटते. पुन्हा एकदा प्रयत्न कर, मी आहे तुझ्यासोबत. त्या दिवसापासून रमाबाईंनी मीराला गणिताचा अभ्यास स्वतः घ्यायला सुरुवात केली. शेतातून आल्यावर थकलेल्या असल्या तरी त्या मीराला गणिताचे आकडे समजावून सांगत. कधी वाळलेल्या फांद्याच्या मदतीने तर कधी दगडांच्या साहाय्याने त्या तिला बेरजा वजाबाक्या शिकवत. मीराला सुरुवातीला कंटाळा यायचा, पण आईचा संयम आणि प्रेम पाहून तिला प्रोत्साहन मिळत गेले. एकदा मीरा आणि रमाबाई बाजारात गेल्या होत्या. एका दुकानात एक गरीब माणूस त्याच्या मुलाला कपडे घेऊन देण्यासाठी झगडत होता. त्याच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. मीरा हे सर्व पाहत होती. रमाबाईंनी ते पाहिले आणि त्यांनी स्वतःच्या जवळचे काही पैसे त्या माणसाला दिले. मीराने आश्चर्याने विचारले, आई, तू त्याला पैसे का the less? Ramabai हसल्या. बाळा, मदत करणे हे सर्वात मोठे पुण्य आहे. आपल्याकडे जे आहे ते इतरांसोबत वाटून घेतल्याने कमी होत नाही, उलट आनंद वाढतो. गरजू व्यक्तीला मदत करणे हीच खरी माणुसकी. मीराच्या मनात हे शब्द कायमचे कोरले गेले. आईची शिकवण फक्त पुस्तकी ज्ञानापुरती मर्यादित नव्हती, ती आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तिला मार्गदर्शन करत होती. काही महिन्यांनी शाळेची वार्षिक परीक्षा झाली. मीराने खूप मेहनत केली होती. जेव्हा निकाल लागला तेव्हा मीराने गणितात चांगले गुण मिळवले होते. तिला खूप आनंद झाला.
पण त्याहून अधिक आनंद तिला झाला तो तिच्या आईच्या डोळ्यातला अभिमान पाहून. मीरा मोठी झाली. तिने उच्च शिक्षण घेतले आणि ती एक यशस्वी शिक्षिका बनली. तिने नेहमी तिच्या आईची शिकवण लक्षात ठेवली. प्रयत्न करत राहणे, कधीही हार न मानणे आणि गरजू व्यक्तीला मदत करणे. तिच्या प्रत्येक विद्यार्थ्याला ती हीच शिकवण देत असे.
आजही जेव्हा कधी मीराला आयुष्यात काही अडचण येते, तेव्हा तिला तिच्या आईचे शब्द आठवतात. कोणतीही गोष्ट अवघड नसते, आपण प्रयत्नच करत नाही म्हणून ती अवघड वाटते. आणि या शिकवणुकीमुळेच ती प्रत्येक संकटावर मात करते. आईची शिकवण हाच तिचा खरा ठेवा होता, जो तिला आयुष्यात यशस्वी करत होता.